माणगाव येथील लंडन हाऊस होलोग्राफी शो जुना तक्ता यांचे पंधरा दिवसाच्या आत लोकार्पण तसेच स्मारकाची उर्वरित कामे पूर्ण करावी, अन्यथा बारा फेब्रुवारीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे, असा ठराव माणगाव ग्रामसभेत घेतला, अशी माहिती सरपंच राजू मगदूम यांनी दिली. माणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त लंडन हाऊस लो होलोग्राफी शो जुन्या तक्त्याचे लोकार्पण शासनाकडून मार्च दोन हजार वीसमध्ये करण्याचे ठरले होते, पण करोनामुळे स्थगित केले. त्यानंतर लोकार्पण केल्याने इमारत धूळ खात पडली आहे. राष्ट्रीय स्मारकाच्या इमारतीभोवती कंपाऊंड, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित घटना, नदीच्या उर्वरित कामाची लवकरच पूर्तता करावी, अन्यथा बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एकवीस व बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी झालेल्या ऐतिहासिक पहिला बहिष्कृत वर्गाच्या माणगाव परिषदेस एकशे चार वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक स्मारकाचा एकशे एकोणसत्तर कोटीचा आराखडा तयार आहे. यापैकी सुरुवातीच्या दोन कोटी अडतीस लाखाच्या लंडन हाऊस प्रतिकृती, ऐतिहासिक तक्त्या इमारत आणि होलोग्राफी शो व स्वागत कमानीचे लोकार्पण लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत करण्यात येणार होते, पण करोनामुळे तो कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने रद्द केला. नियोजित स्मारकाची संकल्पना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली. पंचवीस जून दोन हजार दहा रोजी आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष व संघटना यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर बबन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पंचवीस हजार आंबेडकरी जनतेचा महामोर्चा काढून निवेदन दिले होते. स्मारकाला दोन हजार नऊमध्ये शासन स्तरावर सुरुवात झाली होती.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.